नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या अकरा जुलैला हिंदकेसरी जुना बैलपोळा माळशिरस मैदान संपन्न होत आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार यांचा अं, सर्जा या मैदानासाठी मित्रांनो सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, सर्जाचा पायरा कोण? तर मित्रांनो, स्वर्गीय निंबाळकर सर यांची जशी बकासूर आणि सर्जा आवडती जोडी होती, तसंच मित्रांनो त्यांची अशीसुद्धा इच्छा असायची की हा जोड पळताना दिसावा. आणि मित्रांनो, या मैदानात तोच जोड आपला पळताना दिसणार आहे. तर नक्की मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जासोबत नक्की कोण? तर मित्रांनो, हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा पुसेगाव हिंदकेसरी, महान भारत केसरी, पेडगाव हिंदकेसरी हरण्या आणि पंचम हिंदकेसरी सर्जा हा जोड मित्रांनो पळवायचा मालकाने निर्णय घेतला आहे. आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गीय निंबाळकर सर यांची इच्छा होती मित्रांनो की हा जोड पळावा. आणि मुंबई बिंजोडला देखील मित्रांनो जेव्हा जेव्हा सर मुंबईमध्ये जायचे तेव्हा हेमंताच्या घरी जायचे, त्यांची चांगली मैत्री होती. आणि मित्रांनो, सर्जाचे आत्ताचे मालक पैलवान अभिजित भैया पवार आणि हेमंत शेठ दोन्हीसुद्धा मित्रांनो राजा मालक राजा मालक आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो त्यांनी हा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, कसा वाटला पायरा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी तुमच्यापर्यंत येत असतो. धन्यवाद मित्रांनो.